आणखीन एक मोठी बातमी, अमेरिकेच्या सुरक्षा सल्लागारांचा अजित डोवालांना फोन आला. पुलवामा हल्ल्यानंतर तिसऱ्यांदा हा फोन आलाय. भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला पाठिंबा दिलाय. डोवाल जॉन बोल्टन यांच्यात ही बातचीत झाली आहे. अमेरिकेचा फोन हा सगळ्यात महत्त्वाचा मानला जातोय, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावरनं अशा प्रकारचं संभाषण हे भारताची भूमिका बळकटी देणार आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, अमेरिकन सुरक्षा सल्लागारांचा डोवाल यांना आलेला फोन हा आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची शांततेची भूमिका, भारताची भूमिका बळकट करणार आहे, काय सांगाल?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे अमेरिकेचे सुरक्षा सल्लागार जॉन बोल्टन यांनी भारताचे सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्याशी बातचीत केली आणि त्यांनी फोनबाबत पुलवामा हल्ल्याबाबतची माहिती घेतली आणि त्याबाबतची सुरक्षा यंत्रणावर काय उपाययोजना करता येईल आणि अमेरिकेला याबाबत कुठल्या प्रकारची मदत करता येईल यासारख्या अनेक गोष्टींवर चर्चा झाल्याची माहिती आहे. एकंदरीत आपल्याला माहिती आहे की अनेक दिवसापासून पाकिस्तानकडून भारतावर दहशतवादी हल्ले होत होते आणि त्या पार्श्वभूमीवर भारतही त्यासाठी सज्ज आहे आणि त्याच अनुषंगाने कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून अमेरिकेने यामध्ये मध्यस्थी केली आणि त्यांना.
नक्कीच, त्यामुळे आजचा हा फोन अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. तुर्तास धन्यवाद विनोद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.